नमस्कार श्री स्वामी समर्थ ताईंनो, तुम्हा सर्वांना आज दसऱ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रार्थना की तुमचा आजचा दसऱ्याचा दिवस खूप आनंदात आणि छान जावो. तर आजचा दिवस म्हणजे काय, तर आजचा दिवस आहे म्हणजे आपण शुभ मुहूर्तावर, म्हणजे दसऱ्याचं शुभ मुहूर्त का मानलं जातं, तर आजच्या दिवशी खूप लोक वाहनं खरेदी करतात, खूप लोक दुकानाचे उद्घाटन करतात, खूप लोक नवीन वस्तू खरेदी करतात, खूप लोक सोनं खरेदी करतात. तर आज आपल्याला ते सगळं सोडून आपल्याला एकच सेवा करायची आहे, ती म्हणजे काय, विजय प्राप्ती सेवा. तर हे तोडगा आहे, याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. तर हे प्रत्येक केंद्रामध्ये अवेलेबल आहे, नाहीतर आपण घरी सुद्धा याची सेवा करू शकतो. तर याची सेवा कशी करायची, अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा, एक माळ गायत्री मंत्र घ्यायचा, एक माळ नवार्णव मंत्र घ्यायचा आणि एक माळ श शबरी मंत्र घ्यायचा आणि एक वेळा कालभैरवाष्टक अकरा वेळा घ्या, एक वेळा घ्या, किती वेळा घेऊ शकतो तुम्ही तुम्ही अकरा वेळा नाही वेळ भेटला तर एक वेळा का होईना घ्यायचा. अशी सेवा रुजू करून त्यावर पंचोचारे पूजा करून घ्यायची. हे सर्व लाल वस्त्रामध्ये बांधायचं आणि केंद्रात गेलं तर हे लाल वस्त्र तुम्हाला तिथंच भेटेल. जर का नाही केंद्रात गेलात तर तुम्ही घरच्याही सुद्धा लाल वस्त्रामध्ये बांधू शकता, भगव्या वस्त्रामध्ये सुद्धा ठेवू शकता. आपल्या जवळ सांभाळून ठेवायची ही ही केलेली सेवा व हे वस्त्रामध्ये बांधलेलं साहित्य आपल्याला जवळ सांभाळून ठेवायचं, म्हणजे देवघराच्या कप्प्यात ठेवा, देवघरात ठेवा, कुठेही ठेवा, कुठल्याही महत्त्वाच्या कामात जाताना बरोबर घेऊन जायची. म्हणजे ब महत्त्वाच्या लेकराचे पेपर असू द्या, आपल्याला स्वतः समजा आता कोणाचा व्यवसाय आहे, काही माल खरेदी करायला गेले त्यासोबत सुद्धा घेऊन जायचं. जर तुम्हाला कोर्ट कचेरीचे काम असतील तिथं सुद्धा तुम्ही हे तोडगा घेऊन जाऊ शकता. परत आणखीन आपण आता लग्न जमण्यासाठी चाललो आहे, आपल्याला ते सगळं पसंत आहे पण ते जमत नाही, तिथं सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. परत आणखीन आपल्याला शेती खरेदी करायची आणि शेती खरेदी करताना आपण तिथं गेल्याच्या नंतर सौदा व्यवस्थित होत नाही, ते करण्यासाठी सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. गाडी घ्यायची, गाडी घेण्यास जाताना सुद्धा हे घेऊन यायचे. मात्र प्रत्येक वेळेस तुम्हाला एवढी सेवा करायची. परत एकदा सांगते, दरवेळेस आदल्या दिवशी ही सेवा करायची, दुसऱ्या दिवशी खिशात घेऊन जायचं, पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता, तिजोरीत सुद्धा ठेवू शकता. कारण मी हे माझं दुसरं वर्ष आहे ह्या सेवेचं आणि जवळच ठेवायची म्हणजे हे विजय प्राप्ती सेवा करून आपण हे जवळच ठेवू शकतो. म्हणजे कार्य कार्यात यशस्वी प्राप्ती, विजय प्राप्ती निश्चित मिळते. म्हणजे याच्यावरती दिलेलं आहे हे बघा, अशी सेवा रुजू करून त्यावर पंचोचार्य पूजा करून हे सर्व लाल भगव्या वस्त्रामध्ये ठेवून आपल्या जवळ सांभाळून ठेवावे. कुठल्याही महत्त्वाच्या कामात जाताना बरोबर घेऊन जावे, म्हणजे कार्यात यश प्राप्ती, विजय प्राप्ती निश्चित मिळते.
म्हणजे ते जरूर मिळणार आपल्याला. पण मात्र एवढी सेवा करायची. अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा कालभराष्टक किंवा अकरा वेळा कालभराष्टक, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ शब शबरी मंत्र एवढं करायचे. आणि ही सेवा आपल्याला आज करायची दसऱ्या दिवशी शुभ मुहूर्तावर. तर मी तुम्हाला दाखवते ते कसं आहे. तर ताईंनो, आपण ही सेवा आज करू शकतो. जरी जरी तुम्हाला जरी हे भेटलं नाही तर आपण स्वामींच्या चरणी जे सोनं म्हणजे जे काय आपल्या आपट्याचे पानं आहेत ते आपण आपण स्वामी स्वामीला वाहणार आहोत, तेच आपट्याचं पान जर आपण तिजोरीमध्ये अडीच पानं जर ठेवले तर ते पण खूप खूप शुभ आहेत. तर पहा, इथं केंद्रामध्ये ही जी दोरी आहे मी तुम्हाला दाखवते, ती व्यवस्थित बांधून व्यवस्थित दिलेली आहे. आणि हे पहा, याला काहीही पाहायचं कुठं जायचं आणायची गरज नाही, सगळं ह्या तोडग्यामध्ये आहे. तुम्ही संध्याकाळी सुद्धा ही सेवा करू शकता. हे पहा, हे आपट्याचं अडीच पान आहे आणि फक्त शेहेचाळीस रुपयाला आहे. हे शमीचे पानं सुद्धा आहेत. हे माऊलीचं आहे. माऊलीने सेवा दिली म्हणजे काय सोपी नाही ताईंनो. हे पहा, आता हे लाल वस्त्र आहे. एवढ्याच तीन वस्तू आहेत. आता ह्या तीन वस्तू जर तुम्ही घरी जर घेतल्या, समजा घरच्या घेतल्या, हे पहा, ह्या सगळ्या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा करू शकता, जसं की मी तुम्हाला आत्ता सांगितलंय. आणि हे प्रत्येक महत्त्वाच्या कार्याला जाताना आदल्या दिवशी सगळी सेवा करायची आणि सगळी सेवा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपलं आपण जी सेवा करून हे तोडगा आपण देवघरामध्ये ठेवायचा आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी तो खिशात घालून घेऊन जायचा. तर पहा, हे असं व्यवस्थित माऊलींनी करून दिलेलं आहे. ही पिशवी आपण सहज कुठं बी ठेवू शकतो, खिशात, पर्समध्ये, तिजोरीमध्ये. आणि तर अशी होती आजची सेवा. तुम्हाला परत एकदा सांगते मी, अकरा माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ चालणार नाही ताईंनो, अकराच माळ, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्णव मंत्र, एक माळ शबरी मंत्र, अकरा वेळा कालभराष्टक. अशी सेवा आपल्याला भगवान श्री शंकर भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाचरणी अर्पण करायची. आणि आज ही सेवा करून आपल्याला विजय प्राप्ती सेवाचं किंवा विजय प्राप्ती तोडगा हा आपल्या जवळ ठेवायचा. म्हणजे आज आजचा काय साडेतीनशे मुहूर्तापैकी आजचा एक मुहूर्त असा आहे की प्रत्येक कार्य करायला यशस्वी व्हायला आज दसऱ्याचा मुहूर्त मानला जातो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर स्वामी भक्त चॅनलला लाईक करा आणि जर का माझे नवीन असाल व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग नवीन असल्यामुळं मला बोलण्यात थोडंसं मागं पुढं होते. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. झालं.